जय सद्गुरू मैत्रिणीनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. मोहिनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज एकादशी आहे आणि मी बनवला आहे चहा सकाळी सकाळी. तर इथे चहा आणि मी आज उपासाला बटाटे चटणी बनवणार आहे मैत्रिणींनो. हा माझा छोटासा व्हिडिओ आहे एकादशी निमित्ताने. तर आज मोहिनी एकादशी आहे. तुम्ही धरलीत का एकादशी? तर मस्त बटाटे उकडून मी बटाटे चटणी आता उपासाला बनवत आहे. तर चला मस्त मस्त बटाटे चटणी खाऊन घेऊया. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर, सध्या पाऊस पडत आहे जिकडे तिकडे. आणि इथे मस्तपैकी आता बटाटे चटणी मी बनवते आणि मस्त चटणी खाणार आहे. तर मैत्रिणींनो, छोटासा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बटाट्याची चटणी झालेली आहे. मस्त शेंगदाण्याचा कूट, हिरव्या मिरच्या घालून मस्तपैकी मस्त झाली, गरम गरम आहे बटाट्याची चटणी. तर चला, बाय बाय.